नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. 14 मार्च रोजी दापोलीत भूतो न भविष्यती अशी जंगी सभा होईल, माजी आमदार संजयराव कदम यांचा विश्वास. राज ठाकरेंना साष्टांग दंडावत करत मनसे नेते वसंत मोरे यांचा मनसेला रामराम. अखेर महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला. महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाची सखोल चर्चा. बेलदार समाजातील 22 वर्षीय तरुणाची दगडाने टेचून हत्या, पुरावा नष्ट करण्यासाठी शव टाकलं जाळून. आणि खेड तालुक्यातील ऐतिहासिक किल्ला सुमारगड पुरातत्व विभागाकडून दुर्लक्षित. पाहुयात सविस्तर वृत्त. राजकीय नेत्यांचे कोकण दौरे सध्या वाढतायत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची 9 मार्च रोजी जाहीर सभा पार पडल्यानंतर आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी 14 मार्च रोजी दापोली दौऱ्यावरती येत सभा आयोजित केली आहे. दापोली येथे त्यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. सभेचं नियोजन करण्यासाठी माजी आमदार संजयराव कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक पार पडली. या बैठकीला सर्व शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडीचे खेड तालुका कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. सदर बैठक पार पडल्यानंतर माजी आमदार संजयराव कदम यांनी दापोली येथे होणारी ही सभा भूतो न भविष्यती अशा जंगी पद्धतीची आलोट गर्दीमध्ये संपन्न होईल असा विश्वास व्यक्त केला आहे.
शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा 14 मार्च रोजी कोकण दौरा आहे. कोकण दौऱ्यामध्ये गुहागर आणि दापोली विधानसभा या मतदारसंघातील जाहीर सभा होणार आहेत आणि या जाहीर सभेच्या बाबतची पूर्वतयारी म्हणून या जिल्ह्यातले पदाधिकारी, आमचे उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, सगळे नगरसेवक, नगराध्यक्ष, सर्व शिवसेनेच्या ज्या अंगीकृत संघटना आहेत त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये दापोलीमध्ये, दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये गर्दी जमून उच्चांकी सभा करण्याचा निर्णय सर्व कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. ही सभा होण्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा झाला. त्या दौऱ्यातून त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्याच्यामध्ये चॅलेंज केलं आहे की हा दापोलीची सभा ही आमच्या सभेच्या एवढी गर्दी त्या ठिकाणी जमवून दाखवा आणि तेवढी गर्दी झाली नाही, त्याच्या अर्ध्याही गर्दी झाली नाही तर आम्ही राजीनामा देऊ, अशा पद्धतीने यूट्यूब व्हॉट्सअप करून जाहीर सभेतून त्यांनी तसं वक्तव्य केलेलं आहे. आणि म्हणून इथल्या शिवसैनिकाच्या मनामध्ये चीड आहे. इथल्या शिवसैनिकांकडे गाड्या घोड्या पैसा नाही पण माणुसकी आहे आणि उद्धवजींवरती शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंवरती प्रेम करणारे असंख्य शिवसैनिक आहेत आणि म्हणून शिवसैनिकांनी मनावरती घेतलंय ही सभा दापोलीची ना भूतो ना भविष्यती अशा पद्धतीने त्या ठिकाणी जंगी सभा त्या ठिकाणी होईल असा विश्वास या ठिकाणी माझ्या मनामध्ये आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये ही सभा होणार आहे. आपण सगळ्यांनी त्या सभेला यावं.
तर मनसे नेते वसंत मोरे यांनी मोठा निर्णय जाहीर केला. त्यांनी प्राथमिक सदस्य आणि इतर सर्व पदाचा राजीनामा दिलाय. वसंत मोरे हे पक्षातील काही वरिष्ठांवरती नाराज असल्याची चर्चा मागील काही महिन्यापासून होती. वसंत मोरे यांनी सकाळीच एका मर्यादेच्या बाहेर त्रास सहन केल्यानंतर माणूस खूप शांत होतो, त्यानंतर ना कोणाकडे तक्रार करतो ना कोणाकडून अपेक्षा ठेवतो, अशी पोस्ट त्यांनी सोशल मीडियावर केली होती. यानंतर काही तासातच त्यांनी मनसेचा राजीनामा दिलाय. ऐन लोकसभा 2024 निवडणूक तोंडावर आली असताना मनसेला मोठा धक्का बसलाय. राज ठाकरे यांच्या फोटोला साष्टांग दंडवत करत पुण्यातील मनसे नेते वसंत मोरे यांनी फेसबुक पोस्ट केली. साहेब मला माफ करा असं म्हणत त्यांनी मनसेला जय महाराष्ट्र केलाय. त्यांच्या राजीनाम्यामुळे मनसेत मोठी खळबळ उडाली आहे. वसंत मोरे यांनी नेमका कोणत्या कारणामुळे राजीनामा दिला, ते कशामुळे नाराज होते, अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. दरम्यान वसंत मोरे यांनी स्वतः मनसे सोडण्याचं कारण सांगितलंय. पक्षामधील अंतर्गत गोष्टीवरून मी मनसेला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतलाय. मी पुणे शहरातून लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक होतो. याबाबत शहरातील पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरे यांच्याकडे माझं नावही सुचवलं, मात्र वारंवार गैरसमज पसरवून माझ्यावर आरोप करण्यात आले, त्यामुळे मी हा निर्णय घेतलाय असं वसंत मोरे यांनी सांगितलंय. तर भाजपाच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीत सोमवारी रात्री महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघांची सखोल चर्चा झाली. या सर्व मतदारसंघात महायुतीचे कोण उमेदवार निवडून येऊ शकतात यावर सविस्तर चर्चा झाली. या सभेमध्ये आणि या चर्चेमध्ये महायुतीमधील प्रमुख पक्ष भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना कोणते मतदारसंघ सोडवायचेत आणि त्यांचे उमेदवार देखील कोण असावेत यावर बैठकीत चर्चा झाली. या बैठकीत भाजपा सर्वाधिक 31 लोकसभा मतदारसंघात लढवणार असल्याचा निर्णय जाहीर करण्यात आला.
तर शिवसेना पक्षाला 13 लोकसभा मतदारसंघात उमेदवार उभे करता येणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला राज्यातील 4 लोकसभा मतदारसंघात त्यांचे उमेदवार उभे करता येणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या उमेदवारीची आणि मतदारसंघाची यादी भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाच्या बैठकीत मांडली होती आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत असलेल्या खासदारांचा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी त्यांचा मान राखत त्यांना त्यांच्या 13 लोकसभा मतदारसंघातील जागा देण्याचा शब्द दिला. भाजपाने शिवसेनेला राज्यातील 13 लोकसभा मतदारसंघ देताना त्यात एका जागेचा बदल केलाय, तर एका मतदारसंघात उमेदवाराचा बदल केलाय. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ भाजपाने घेतलाय, तर त्या बदल्यात शिवसेनेला ठाणे लोकसभा मतदारसंघ दिलाय. तसेच कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्याऐवजी समरजित घाटगे हे शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती निवडणूक लढवतील, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाला राज्यातील 4 लोकसभा मतदारसंघ देण्यात येणार आहेत. बारामती, शिरूर, रायगड आणि परभणी हे मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला देण्यात येणार आहेत. शिवसेनेचे विद्यमान खासदार मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचे गजानन कीर्तिकर आणि कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक यांचे विधान परिषदेवर राजकीय पुनर्वसन करण्यात येणार आहे. राज्यातील 48 लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक उमेदवारावर काल भाजपाच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीत चर्चा झाली आहे. तरी आता 3 पक्षांचे जागा वाटप येत्या 2 दिवसात जाहीर होणार असल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत सुरू असलेलं श्रीवर्धन येथील सुपारी संशोधन केंद्र सध्या असलेल्या येथील अपुऱ्या क्षेत्रामुळे ते दिवेआगार येथील 2 हेक्टर क्षेत्रावर विस्तारित संशोधन केंद्र असं होणार आहे. तरी त्यासाठी 5 कोटीचा निधी उपलब्ध करत या सुपारी केंद्राचं भूमिपूजन राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते दिवेआगार येथे संपन्न झालं. यावेळी खासदार सुनील तटकरे, महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे, डॉक्टर बाळासाहेब सावंत, कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू संजय भावे, दिवेआगार सरपंच सिद्धेश कोसबे उपस्थित होते. महाड तालुक्यातील वहूर गावात एका कामगाराचा दगडाने ठेचून खून करण्यात आलाय. पुरावा नष्ट करण्यासाठी आरोपींनी या मृत व्यक्तीचे शव देखील जाळून टाकण्याचा प्रयत्न केलाय. मृत व्यक्तीचं नाव लखन बाबाराव चव्हाण, वय वर्ष 22 असं आहे. वहूर गावामध्ये एका खासगी जागेच्या संरक्षण भिंतीचं काम सुरू होतं. या ठिकाणी काम करणारे कामगार समोर असलेल्या भिंतीमध्ये रात्रीच्या वेळी वास्तव्यास होते. सोमवारी पहाटे त्यांच्यामध्ये झालेल्या वादात लखन बाबाराव चव्हाण याची दगडाने ठेचून हत्या केल्याची घटना घडली. मृत व्यक्तीला या इमारतीमधून बाहेर खेचत आणून समोरील नाल्यात टाकून जाळून टाकण्यात आलं.
मृत व्यक्ती आणि आरोपी हे जालना जिल्ह्यातील भोकरदन येथील रहिवासी असून ते बेलदार समाजाचे असल्याची माहिती मिळाली आहे. सदर घटनेची माहिती पोलिसांना मिळताच महाड शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अलिबाग इथून श्वानपथक देखील पाचारण केलं. तरी आता मृत व्यक्तीच्या सोबत असलेल्या काही जणांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलंय.
महाड तालुक्यातील वहूर गावामध्ये काल 22 वर्षीय लखन चव्हाण या बेलदार समाजाच्या मुलाची दगडानं ठेचून हत्या झाली. हा अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे, निर्दयी प्रकार आहे. या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. ही घटना का घडली, कशी घडली हा संपूर्ण भाग पोलीस तपासात समोर येईलच. परंतु देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 75 वर्ष उलटून गेल्यानंतर देखील लखन चव्हाण आणि त्याचे नातेवाईक हे UP बिहारहून आलेले नाहीत. हे महाराष्ट्रामध्ये दगड फोडून उदरनिर्वाह करणारं कुटुंब, बांधकाम करून उदरनिर्वाह करणारे कुटुंब आहेत. हा बेलदार समाज आहे. तर 75 वर्ष उलटल्यानंतर देखील महाराष्ट्रामध्ये पोटाची खलगी भरण्यासाठी ही महाराष्ट्रभर बिराड घेऊन फिरणारा समाज हा आहे त्याच अवस्थेत राहतो. हे खरं तर महाराष्ट्राला, पुरोगामी महाराष्ट्राला लाजीरवाणी गोष्ट आहे की ह्या देशातील काही समाज हे आजही पोट भरण्यासाठी महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात रोज स्थलांतर करतात. ही वेळ सरकारनं त्यांच्यावर आणली, ज्यामुळं त्यांना आरक्षण मिळत नाही, त्यामुळं त्यांना शिक्षण मिळत नाही, त्यांना निवारा नाही. आणि हे देण्याचं काम करण्यास कुठेतरी केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, प्रशासन असो, हे बेगडी अशा योजना राबवतात आणि त्यामुळं जे गोरगरीब असणारे भटके समाज आहेत तर ते भटकत राहतात. आणि मग त्या भटकंतीमुळं त्या रोजंदारीच्या करता फिरत असताना हे अशिक्षित लोक हे दारूच्या आहारी जातात, व्यसनाधीन होतात, मारामाऱ्या करतात आणि त्यांच्या पिढ्यानपिढ्या ह्या बर्बाद होतात. या सर्व गोष्टीला सरकारही तितकं जबाबदार आहे असं मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं, खेद व्यक्त करावंसं वाटतं.
तर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती अपघाताची मालिका सुरूच आहे. या राष्ट्रीय महामार्गावर वारंवार अपघात होऊन अनेकांचे प्राण जात आहेत. 11 मार्च रोजी महाडमधील प्रसिद्ध छबिना उत्सवाच्या शेवटच्या दिवशी लागोलाग 2 अपघात झाले आहेत. यातील पहिला अपघात महाड तालुक्यातील कोलगावच्या हद्दीत दुचाकी आणि कार यांच्यात झालाय. या अपघातामध्ये पेट्रोल संपल्यामुळे रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या वॅगनर कारला रात्रीच्या अंधारात बाईकस्वारांनी धडक दिली. विजय किसन पवार आणि नंदू सखाराम वाघमारे अशी जखमी झालेल्या बाईकस्वारांची नावे आहेत. त्यांना अधिक उपचाराकरता माणगाव येथे पाठवण्यात आलं. सदरचे जखमी बाईकस्वार हे रावढळ सापे आदिवासी वाडी येथील रहिवासी असल्याची माहिती मिळाली आहे. तर याच पाठोपाठ मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील केंबुर्ली गावच्या हद्दीमध्ये दुचाकीस्वार आणि डंपर यामध्ये अपघात होऊन दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झालाय. महेश संजय जाधव राहणार उतेखोल आदिवासी वाडी माणगाव असं अपघातामध्ये मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या डंपरला मागून धडक दिल्यामुळे हा अपघात झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड तालुक्यामध्ये सह्याद्री पर्वतरांगेत किल्ले रसाळगड, सुमारगड आणि महिपतगड हे ऐतिहासिक किल्ले आहेत आणि हे किल्ले शिवकालीन इतिहासाची साक्ष देत डौलाने उभे आहेत. या तीन किल्ल्यांपैकी सुमारगड हा अति उंचावर आणि निसर्गरम्य परिसरात असलेला किल्ला आहे. सुमारगड हा किल्ला अति उंचावर असल्याने आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी चांगल्या पायवाटा नसल्याने हा किल्ला आतापर्यंत दुर्लक्षित राहिलाय. परंतु वाडी मालदे गावातील काही निष्ठावंत शिवभक्तांनी सुमारगडाची साफसफाई केली आहे. तसेच काही अवघड ठिकाणी स्वखर्चाने लोखंडी शिड्यांची व्यवस्था देखील केली आहे. त्यामुळे गडप्रेमींचे पाय सुमारगडाकडे वळू लागले. सुमारगड हा विस्ताराने छोटा किल्ला असला तरी येथे पाहण्यासारखं बरंच काही आहे. गुहेतील शिवमंदिर, अनेक खांब तलाव, सुतारशाळा, किल्ल्यांच्या साईडने डोंगरात कोरलेलं तलाव आणि गुहा हे सुमारगडाचं खास आकर्षण आहे. सुमारगडावरती पूर्वी मोठ्या प्रमाणात लोकवस्ती असल्याचे नमुने देखील आढळतात. सुमारगडावर जाण्यासाठी तिन्ही वाटा घनदाट जंगलातून जात असून मागील कित्येक वर्षे या शिवकालीन पायवाटांची साफसफाई झाली नसल्यामुळे शिवभक्तांना सुमारगडावर जाण्यासाठी फार अडचणींचा सामना करावा लागतोय. सुमारगडाचा परिसर हा वनविभागाच्या मालकीत येत असल्यामुळे त्यामुळे वनविभागाने पुढाकार घेऊन सुमारगडाकडे जाणाऱ्या शिवकालीन पायवाटांची साफसफाई करून द्यावी, तसेच सुमारगडावर असलेल्या ऐतिहासिक वास्तूची साफसफाई आणि जतन संवर्धन पुरातत्व विभागानं करावे आणि खेड तालुक्यातील शिवभक्तांनी देखील सुमारगडाच्या पुनर्वसनासाठी आपला हातभार लावावा अशी विनंती शिवभक्त रामचंद्र बाबू आखाडे यांच्याकडून व्यक्त करण्यात आली आहे.
शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदा कदम यांच्या सहकार्याने शिवसेना रत्नागिरी जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनानुसार गणपत शांताराम झोरे यांची महाराष्ट्र शासनाच्या विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांना या नियुक्तीनंतर आता त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतोय. घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात 3 वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि 2 मोबाईलवरती पाहता येणार 3 वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. श्री अक्कलकोट दर्शन यात्रा ग्रुप खेडच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या दिवशी विविध क्षेत्रातील उल्लेखनीय योगदान केलेल्या 25 महिलांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मंडळाचे पदाधिकारी आणि स्वामी सेवक मयूर गांधी, राकेश बुटाला, संदेश सावंत, सचिन शेठ, संतोष चिले उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दापोली दौऱ्यानंतर खेड तालुक्यात शिंदे गटाला जोरदार धक्का मिळालाय. खेड तालुक्यातील उधळे या अखंड गावाचा असंख्य ग्रामस्थांसहित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश संपन्न झालाय. 11 मार्च रोजी खेड तालुक्यातील संपूर्ण उधळे गावातील असंख्य ग्रामस्थांनी शिंदे गटाच्या माध्यमातून होणाऱ्या विकास कामांच्या भूलथापांना कंटाळून दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हा पक्षप्रवेश केलाय, असं या पक्षप्रवेशकर्त्यांनी सांगितलंय. तरी काळकाईवाडी, नवानगर, राणीम गुलाबेवाडी, बौद्धवाडी, कदमवाडी, मोहल्ला, गावडेवाडी यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख आणि खेड पंचायत समिती माजी उपसभापती विजयराव जाधव, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, फुरुस विभाग प्रमुख स्वप्नील पाटील, दत्ता भिलारे, युवा सैनिक सुदेश राणे यांच्यासह आजी माजी शिवसैनिक आणि युवा सैनिक पदाधिकारी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड तालुक्यामध्ये विकासाचा महापूर वाहत असल्याचा बडेजाव स्थानिक लोकप्रतिनिधी करत असताना सुमारगडाच्या पायथ्याशी वसलेली मौजे जैतापूर गावातील पायरीचा माळ धनगरवाडी मात्र स्वातंत्र्याच्या 76 वर्षानंतर देखील रस्त्याच्या मूलभूत सुविधेसाठी शासन दरबारी संघर्ष करते.
स्थानिक लोकप्रतिनिधींनी सन 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकही धनगरवाडी रस्त्याच्या मूलभूत सुविधांपासून वंचित राहणार नाही असं जाहीर सभांमध्ये वारंवार विधान केलं होतं. परंतु आज तागायत खेड तालुक्यातील अनेक धनगरवाड्या या रस्त्याच्या मूलभूत सुविधांसाठी शासन दरबारी संघर्ष करताना दिसून येत आहेत. पायरीचा माळ धनगरवाडी येथे रस्त्याची सोय नसल्याने आजही आजारी रुग्णांना दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी डोलीचा वापर करावा लागतोय. कोट्यावधी रुपयांची भूमिपूजने पार पडतायत, मात्र धनगरवाड्यांसाठी किमान कच्चे रस्ते करण्यासाठी निधी नाहीये, ही खेदाची बाब अशी प्रतिक्रिया या पायरीचा माळ धनगरवाडी येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे धनगरवाड्यांच्या मूलभूत विकासाकडे लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांचं सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने धनगर समाजाला कोणी वाली नसल्याचं चित्र खेड तालुक्यामध्ये पाहायला मिळतंय. 11 मार्च रोजी कुडोशी खेंडवाडी येथील समर्थ निवास फार्म हाऊस येथे मोठ्या प्रमाणात आग म्हणजेच वणवा लागल्याची घटना घडली होती. सदर भीषण आगीच्या विळख्यात सापडणाऱ्या समर्थ निवास फार्म हाऊसला आगीपासून वाचवण्यात अग्निशमन दलाला यश आले. ग्रामस्थांकडून सदर घटनेची माहिती मिळताच खेड नगर परिषद अग्निशमन विभागातील कर्मचारी फायरमन श्याम देवळेकर, दीपक देवळेकर, सहाय्यक फायरमन जयेश पवार, प्रणय रसाळ आणि वाहन चालक विद्याधन पवार यांच्यासह सहाय्यक फायरमन प्रणव घाग यांनी धाव घेत ग्रामस्थांच्या मदतीने सदर आग आटोक्यात आणली.
वेळ झाली या बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.